Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra मध्ये आजपासून MBBS तसेच BDS cap round 3ची choice filling सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. 27 ऑक्टोबर आणि 28 ऑक्टोबर 2025 असे 2 दिवस विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 3च्या चॉईस फिलसाठी देण्यात आलेले आहेत. ज्याही विद्यार्थ्यांनी नव्यानं रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन व चॉईस फिल केलेली होती, असे विद्यार्थी ऑनलाईन चॉईस फिलिंग करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर ऑप्शन फॉर्म टाकले होते, अशा विद्यार्थ्यांना जर चॉईस अनलॉक करून परत काही ऑप्शन ॲड करायचे असतील तर असे विद्यार्थी ही प्रोसेस करू शकतात. आपण या ठिकाणी एका विद्यार्थ्याचं जे काही चॉईस फिलिंग विंडो आहे ते पाहू शकतो. अशा प्रकारे तुम्ही चॉईस फिलिंगच्या विंडोमध्ये आल्यानंतर जे काही अगोदर तुम्ही कॅप राऊंड 3साठी चॉईस फिल केलेला आहे ते ऑटोमॅटिक अनलॉक झालेलं आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या अकाउंटमध्ये लॉग इन करून जे काही चॉईस लॉकिंग व एक्स्ट्रा जर तुम्हाला ऑप्शन टाकायचे असतील तर ही प्रोसेस तुम्ही करू शकता. या ठिकाणी आपण ॲड प्रेफरन्सवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. या ठिकाणी आपण विंडो पाहू शकतो व जी काही तुम्ही चॉईस फिल अगोदर टाकलेली होती ती चॉईस फिल तुम्हाला या ठिकाणी दिसेल. जर तुम्हाला यामध्ये काही नवीन कॉलेज ॲड करायचे असतील तर तुम्ही नवीन कॉलेज ॲड करू शकता व चॉईस लॉक या ऑप्शनवर क्लिक कर कॅप राऊंड 3साठी जे काही तुमचे ऑप्शन फॉर्म आहेत ते तुम्ही लॉक करून जे काही तुमचं प्रेफरन्स रिपोर्ट आहे डाउनलोड करू शकता. जेही विद्यार्थी कॅप राऊंड 3मध्ये भाग घेणार आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की आज आणि उद्या 2 दिवस आपल्याला चॉईस फिलिंगसाठी वेळ देण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना या कोटामध्ये भाग घेण्याची इच्छा आहे व MBBS तसेच BDSचे ऑप्शन टाकायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी दिलेल्या वेळेमध्ये आपापली प्रोसेस पूर्ण करून घ्यावी. या अनुषंगाने तसेच ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी आहेत परंतु Maharashtra मध्ये मॅनेजमेंट कोटामार्फत MBBS तसेच BDS या कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये येऊ शकतात. Maharashtra मध्ये MBBS तसेच BDS management कोटामार्फत ॲडमिशन मिळवून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.